ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे <क्वाँ> गीत गेलं तेव्हा निवडणूक आयोगाने आम्हाला काल पत्र लिहिलेलं आहे आणि त्यातले दोन शब्द त्यांनी काढायला लावलेले आहेत की आम्ही कुठेही याच्यामध्ये हिंदू धर्माच्या आधारावरती मत नाही मागितलेलं हिंदूच्या हिंदू धर्माच्या आधारावरती मत आम्हाला हिंदू आहोत म्हणून मत द्या असं कुठे म्हटलेलं नाही पण त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी एकूण जर का आपण पाहिलं तर प्रचारामध्ये काही वेळेला मूळ मुद्दे बाजूला पडत आहेत की काय अशी एक शंका यायला लागलेली आहे मूळ मुद्दे जे खरे आहेत मग त्याच्यामध्ये दहा वर्ष मोदी सरकारने काय केलं हा एक प्रश्न महत्वाचा आहे ज्याला बगल दिली जाते आणि दुसऱ्याच कुठल्या तरी मुद्द्याला महत्त्व देऊन लोकांची दिशाभूल केली जाते असो याबद्दल मी माझ्या प्रचारसभा बोलणार आहे आज मी तुम्हाला जे बोलवलेलं आहे तो विषय महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय गंभीर आहे गेल्या काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेश तेलंगणा इथल्या ज्या काही निवडणुका झाल्या कर्नाटकाची निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या वेळेला मी आपल्या सगळ्यांशी बोललो होतो आणि त्याच्याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाकडे लेखी विचारणा केली होती कारण हा व्हिडिओ मी तुम्हाला ऐकवतो कारण माझ्या फोनमध्ये व्हिडिओ आहे कदाचित आत्ता तुम्हाला मी तो फोनमध्ये असल्यामुळे दाखवू शकणार नाही पण हा जो व्हिडिओ आहे त्याचा आवाज मिळाला पक्का दो बात आई बहने विशेष कर आप सभी को अयोध्या में राम मंदिर का दर्शन करना है ना करना है या नहीं करना है मला वाटतं आपल्या माध्यमातून हा आवाज जनतेपर्यंत पोहोचला असेल हे परत तुम्हाला ऐकवण्याचं कारण असं की त्याच वेळेला आम्ही निवडणूक आयोगाकडे एक विचारणा केली होती तक्रार नव्हती केली विचारणा केली होती आणि त्याला कारणही तसंच होतं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं निवडणूक लढवण्याचा किंवा मतदान करण्याचा अधिकार हा निवडणूक आयोगाने अटलजी पंतप्रधान असताना काढून घेतला होता त्यांना सहा वर्ष निवडणूक लढवायला देखील बंदी केली होती याचं कारण त्या काळात त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला असा त्यांच्यावरती करप्ट प्रॅक्टिस असा ठपका ठेवून हा निर्णय घेतला होता आणि मग त्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती हे जे आपले पंतप्रधान आणि आपले गृहमंत्री उघडउघड धार्मिक प्रचार करत आहेत हा प्रचार आम्ही निवडणूक आयोगाला पत्र लिहून विचारणा केली होती कि आशी काई याना कि की अशी काही आपण यांना सूट दिलेली आहे का किंवा निवडणुकीच्या कायद्यामध्ये काही बदल केला आहे का की पूर्वी हा आमचा अनुभव आम्हाला आल्यानंतर आज तर देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री बजरंग बली की जय बोलून बटन डाबा सांगतायत अगदी कसा कसा नाही बोलले तरी बटन डाबा बोलत आहेत अमित शहा तुम्ही आमचं सरकार आणल्यानंतर रामलल्लाचं दर्शन मोफत करू असं आश्वासन देत आहे हा निवडणूक आचारसंहितेमध्ये मान्य केले गेलेला नियम आहे त्याच्यात बदल केला आहे का हे आम्हाला पाहिजे होतं त्याच्याबद्दल परत एकदा स्मरणपत्र देऊनही निवडणूक आयोगाकडनं आम्हाला काहीही उत्तर आलं नाही आणि आम्ही त्यांना असं म्हटलं होतं की तुम्ही एकतर उत्तर द्या आणि उत्तर दिलं नाही तर मात्र तुम्ही हा नियम बदलला आहे असं गृहीत धरून आम्ही देखील जर का उद्या असा प्रचार केला तर आमच्यावरती तुम्हाला कारवाई करता येणार नाही अन्यथा जर तसा नियम के बदलला नसेल तर यांच्यावरती काय कारवाई केली ते आम्हाला सांगा आता आज हा विषय पुन्हा काढण्याचं कारण असं की गेल्याच आठवड्यामध्ये आमची निशाणी आता बदललेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची निशाणी आता मशाल आहे आणि साहजिकच आहे निवडणूक म्हटल्यानंतर एक प्रेरणा गीत लागतं अगदी त्याला प्रचाराचं गीत म्हणा अथवा नका म्हणू पण एक प्रेरणा पाहिजे जसं पूर्वीचं आमचं चा एक शिवसेनेचं गीत आहे ते गीत गावागावात खेड्यापाड्यात आजही कोणताही कार्यक्रम असला तरी जनता आवडीने आणि उत्साहाने ते ऐकते वाजवते गाते तसंच आम्ही मशाल गीत हे आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रासमोर ठेवलं होतं याची तुम्हाला आठवण आहे शिवसेना भवनमध्ये ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे गीत गेलं तेव्हा निवडणूक आयोगाने आम्हाला काल पत्र लिहिलेलं आहे आणि त्यातले दोन शब्द त्यांनी काढायला लावलेले आहेत आता हे शब्द कोणते आहेत तर त्याच्यामध्ये एक कडवा असं आहे की हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हे मर्म जीवन कर त्यास तू बहाल आता याच्यातला हिंदू धर्म हा शब्द त्यांनी काढायला लावलेला आहे आमच्यावरती जे टीका करतात उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं ते राज्यकर्ते आहेत त्यांच्या हाताखाली हा निवडणूक का आयोग काम करतो आता त्यांनी सांगावं हिंदू धर्म ताड़ाला लावणं हे योग्य आहे का कारण मला असं वाटतं की मनोहर जोशींची जी केस झाली होती सुप्रीम कोर्टात त्यामध्ये हिंदुत्व हिंदू धर्म याच्याबद्दलची व्याख्याही स्पष्ट करण्यात आलेली आहे आणि त्या पलीकडे जाऊन सांगतो की आम्ही कुठेही याच्यामध्ये हिंदू धर्माच्या आधारावरती मत नाही मागितलेलं हिंदूच्या हिंदू धर्माच्या आधारावरती मत आम्हाला हिंदू आहोत म्हणून मत द्या असं कुठे म्हटलेलं नाही पण आम्ही हिंदुत्व सोडलं आम्ही हिंदू धर्म सोडला हे आवई उठवणाऱ्यांनी आणि त्यांच्याकडचा चाकर असल्याप्रमाणे वागणाऱ्या निवडणूक आयोगाने याच्यावरती उत्तर द्यायला पाहिजे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो अत्यंत गंभीर आहे हे दोन व्हिडिओ तुम्हाला मी मुद्दा म्हणून दाखवले त्याच्यामध्ये आपले तत्कालीन पंतप्रधान मी तत्कालीन म्हणतो कारण आता निवडणुकीमध्ये सगळं कार्य काळजीवाहू असतं पंतप्रधान असं म्हणालेलं आहे की बजरंग बली की जय बोलून तुम्ही बटन दाबा अमित शहा म्हणालेत की तुम्ही आम्हाला मत द्या आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडू राम रामभक्त आहोत आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजाभवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे ज्या तुळजाभवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे कधीही एखाद्या गोष्टीची सुरुवात करताना बोनी झाली काय भवानी झाली काय असं आपण म्हणतो आणि गेले कित्येक वर्ष जय भवानी जय शिवाजी ही घोषणा ही जनतेच्या हृदयामध्ये आहे अगदी महाराष्ट्राच्या कडे कपारी काना कोपऱ्यात गल्ली बोळात सगळीकडे जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे आणि मी आपल्याला आठवण करून देतो की निवडणूक आयोगाला आम्ही त्या त्याही त्यावेळेला हेही सांगितलं होतं आपल्याच माध्यमातून की जर हे त्यांना तुम्ही परमिशन त्यांना देत असाल तर मग उद्या आम्ही हर हर महादेव बोललो किंवा जय भवानी जय शिवाजी ते ते आम्ही बोलणार असते कोणी थांबू शकत नाही तर तुमचा आक्षेप असता कामा नये आता ते गीत जे आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेसमोर दिलं होतं त्या गीतामध्ये त्या गाण्याचा जोश एक वाढतोय आणि त्याच्यात बॅकग्राऊंडला ज्याला आपण कोरस म्हणतो किंवा बॅकग्राऊंड म्हणतो त्याच्यात जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे ही घोषणा आहे आणि त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे आणि महाराष्ट्राबद्दल आकस या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय पण महाराष्ट्राच्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष एवढा आकस हा त्यांच्या नसा नसानसांमध्ये ठासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती तुम्ही आम आम्हाला वैरी ठरवलं ठीक आहे जनता बघून घेईल पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल तर ही अशी हुकुमशाही पद्धत आम्ही काही स्वीकारणार नाही आम्ही याच्याबद्दल लढाई लढतो आहोत लढणार आहोत आणि कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द आमच्या गीतातून काढला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत नाही निवडणूक आयोगाने जर आमच्यावरती कारवाई करायचं ठरवलं तर पहिल्या या दोघांवरती कारवाई त्यांना करावीच लागेल आणि नंतर मग आमच्या महाराष्ट्राच्या दैवासाचा अपमान ते कसे करतात ते आम्ही बघू